चित्रपटांच्या बाबतीत असं झालं की बारामती तालुक्यातल्या नीरा वागजमध्ये मारुती दाजी देवकाते नावाचे एक लेखक राहायचे. मारुती दाजी देवकाते म्हटल्यावर कदाचित तुम्हाला कळणार नाहीये, कारण ते लेखन करायचे मा.दा. देवकाते नावाने. मा.दा. देवकाते सरांची 55 पुस्तकं प्रकाशित आहेत, त्यात 32 कादंबऱ्या आहेत. त्या 32च्या 32 कादंबऱ्यांवरती चित्रपट आले आणि एकूण त्यांच्या नावावरती जे चित्रपटांची संख्या आहे ती आहे 178.
क्या बात है! अरे वाह!
178 चित्रपटांच्या पैकी कोणत्याची कथा आहे, कोणत्याची पटकथा आहे, कोणत्याचे संवाद आहे, कोणत्याची गाणी आहे, किंवा काही चित्रपटांच्या कथा, पटकथा, संवाद आणि गाणी सगळंच देवकाते सरांचं आहे.
सगळंच काही.
त्या देवकाते सरांच्या आयुष्यातली शेवटची 11 वर्ष मी त्यांना, म्हणजे ज्यावेळी त्यांचा अपघात झाला होता, मी त्यांना हाताला धरून असं स्टेजवरती न्यायचो. मला या दिग्गज माणसांचा सहवास लाभला.
हो.
तुम्ही म्हणाल की आम्ही नाव नाही ऐकलं पण मा.दा. देवकातेंचं काहीतरी अशी ओळख काय सांगाल, तर त्यांच्या चित्रपटांची नावं सांगतो. कदाचित आता तुम्ही सिनेमा क्षेत्राशी संबंधित आहेत म्हणून तुम्हाला माहिती असेल, पण आपल्या रसिकांसाठी की त्या मा.दा.
हो.
देवकातेंचे चित्रपट आहेत भन्नाट बानू, थापाड्या, नारंगी मोसंबी, आई तुळजा भवानी, माणसा परास मेंढरं बरी आणि देवकाते सरांनी शेवट काम केलं चित्रपटाचं.
हो. हं. हो.
त्या चित्रपटाचे संवाद लिहिले. त्या चित्रपटाचं नाव होतं हळद रुसली कुंकू हसलं.
वाह, वाह! त्या ते जे हो.
हा देवकाते सरांचा शेवटचा चित्रपट.
नक्की.
आणि देवकाते सर ज्या ताकदीनं कथा लिहायचे, पटकथा लिहायचे, संवाद लिहायचे, त्या ताकदीनं गाणी लिहायचे.
हं.
तुम्ही म्हणाल की श्रावण गायकवाडांचं गाणं तुम्ही सांगितलं कारण ते फेमस आहे. मा.दा. देवकातेंनी 1973 साली लिहिलेलं आई तुळजाभवानी नावाचा चित्रपट, कथा, पटकथा, संवाद, गाणी सगळं त्यांचं आहे. त्या काळामध्ये लिहिलेलं गाणं आजही नवरात्रामध्ये तुमच्या माझ्या अवतीभोवती स्पीकरवरून वाजतं. तुम्ही म्हणाल कोणतं, तर ते आपल्या बारामतीतल्या आपल्या परिसरातल्या माणसाने लिहिलेलं गाणं, आली आली हो गोंधळाला गोंधळाला, ऐकले ना तुम्ही?
दळाला. <chuckles> ऐकलं, ऐकलं. नक्कीच.
आता त्या गाण्याच्या पाठीमागची किस्सा आहे, एक किस्सा आहे.
हं.
खरंच मी मला थोडंसं बाजूला ठेवतो कारण या माणसांचा प्रभाव माझ्यावरती आहे.
बरोबर आहे. हं.
त्या चित्रपटाची कथा लिहून झाली होती, पटकथा लिहून झाली होती, संवाद लिहून झाले होते आणि देवकाते सरांना गाणी लिहायची होती. दरम्यानच्या काळात देवकाते सरांचं लग्न झालं.
हां.
त्यांचं लग्न झालं. देवकाते सर पुण्यात इथं जनवाडीला राहायला होते आणि त्यांचं गाव तिकडं ते निरावागज, ते मावशीच्या तिकडं लहानाचे मोठे झाले. आणि मग नवीन लग्न झालेली नवरी आपल्याकडे गावाकडे जाते ना देवाला वगैरे.
हां.
देवकाते सर शहरातले, मुलगी शहरातले, मग ते गावाकडे गेले.
हं.
गावाकडे जाताना इथून एसटीनं बसले, बारामतीच्या स्टँडवरती उतरले. देवकाते सरांची आई लवकर वारल्यामुळं ते तिथे लहानाचे मोठे नाही झाले, मावशीकडे झाले.
हो.
लासुर्णे, इंदापूर तालुक्यात लासुर्णे नावाचं गाव आहे.
हो.
तर पिशवी देवकाते सरांच्या हातात, नवी नवरी पाठीमागं, अंगावरती हिरवी साडी, हिरवी चोळी आणि ते मेंढपाळ धनगर समाजाचे असल्यामुळं कपाळ भरते, मळवट वगैरे.
चालू. हं. भंडारा.
आणि तिथं स्टँडवरती उतरल्याच्या नंतर देवकाते सरांनी विचारलं, म्हटलं अरे त्यांच्या मावशीचं काकांचं बकरी कुठे बसायला आहेत, त्याला वाडा म्हणतात, तो वाडा कुठे आहे?
हां, हां. बरोबर.
कुणीतरी सांगितलं कुठल्या तरी पाटलाच्या रानात आहे.
हं.
मग ते पाटलाच्या रानात काय डांबरी रस्ता आहे का? मग बांधा बांधानं ते चालले होते. आता कितीही काही झालं तरी त्या बायकोच्या पायामध्ये उंच टाचेचं थोडं तरी सँडल असेलच ना, का ते आमच्या गावाकडच्या सारखं आहे.
असणार. हां.
मग ते देवकाते सर पुढे चालले तर त्या बांधावरून ती नवी नवरी चालत चालले.
निघाली.
देवकाते सर पुढं जायचंय, पाठीमागून ही पहिल्यांदा रानात गावाकडे गेलेली ती. आणि पुढं पाहिलं पूर्ण नांगरट केलेलं शेत आहे. त्या शेताच्या मध्यभागी ते पाल आहे, तिथं 3 दगडाची चूल आहे, आजूबाजूला ढेकळं आहेत.
हं.
त्या ढेकळामध्ये ती मावशी बघत बसली आहे की माझ्या लेकाची पहिल्यांदा सून इकडे येते.
बरोबर.
ते पाहिलं, ते आले त्या ढेकळातून वाट काढत काढत. त्या मावशीनं बसायला टाकली गोंगडी, गोंगडी बसायला टाकली.
हां. पाहुणचार.
आता देवकाते सरांना माहिती होतं नवीन गोंगडी असेल तर बेकार टोचते ती खालून त्याच्यावरती बसल्यावर.
हो.
देवकाते सरांनी गेल्या गेल्या 2-3 ढेकळं एकावर एक मांडले आणि त्याच्यावर बसले. त्यांच्या बायकोला म्हटले बस त्याच्यावर. नवीन नवरी कशाला काय म्हणाल हो, ते गेले आणि बसले.
हां.
त्याला लागली ती गोंगडी टोचायला.
हां.
ते हळूहळू हळूहळू सरकत त्या गोंगडीच्या एका कोपऱ्यावरती गेले, हाताने माती सपाट केली आणि देवकाते सरांनी असं त्याच्याकडे पाहिलं, ही गोंगडी टोचते, गोंगडी आता ही गोंगडीवरून खाली गेले.
खाली बसा.
जे गीतकाराच्या संकल्पना कुठून कशा येतात बघा.
हं.
इकडं पाहणारे देवकाते सर अचानक पाहिलं आणि त्यांच्या डोक्यात होता आई तुळजाभवानी नावाचा चित्रपट.
हां.
असं पाहिलं, बायकोच्या अंगावरती हिरवी साडी, हिरवी चोळी, हातभर बांगड्या, मळवट भरलेला आहे आणि ती त्या घोंगडीवरून खाली भुईवर बसले.
हं. बांगड्या. बरोबर. हं.
हे जे मी मागाशी सांगितलं देवकाते सरांचं गाजलेलं गाणं, आली आली हो गोंधळाला, गोंधळाला आई, 16व्याला जागरण गोंधळ असतं ना, त्या गोंधळाला बायको गेली होती, पण ते चित्रपटात आई पाहिजे म्हणून आई म्हटले.
हं. हं. हो. नक्की म्हणजे प्रसंग होता.
आणि त्याच्यात एक ओळ खूप सुंदर आहे. ती ओळ अशी आहे की अरे गुमान भुईवर बसली र
हां.
आई भवानी माझी. तिथनं पुढं बायकोला भवानी म्हणायला सुरुवात झाली.